रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसमध्ये navratri ही नऊ दिवस नसून दहा दिवस असणार आहे, कारण की तृतीया तिथी जी आहे तर ती दोन दिवस विभागून आलेली आहे. तर उद्या पंचवीस सप्टेंबर guruvar रोजी देखील तिसरी माळच आहे, म्हणजे तिसरी माळ यावर्षी दोन वेळा असणार आहे. परंतु या दिवशीचा रंग जो आहे तर तो पिवळा असणार आहे. या दिवशी guruvar असल्याने पिवळा रंग असणार आहे, कारण की रंग जो आहे तर तो वारानुसार ठरत असतो. आणि या दिवशी आपण देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिसऱ्या माळेच्याच देवीची म्हणजे चंद्रघंटा देवीचीच पूजा या दिवशी करायची आहे. फुलामध्ये तुम्ही पिवळ्या फुलांची माळ घालायची आहे, त्यामध्ये तुम्ही झेंडूची, शेवंतीच्या फुलांची माळ घालू शकता. देवीच्या डोक्यावर चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा असं म्हटलं जातं. देवीच्या हातामध्ये त्रिशूळ, धनुष्य, गदा आणि तलवार आदी शस्त्रे दिसतात. ओम देवी चंद्रघंटाये नमः या मंत्राचा जप तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता.